महाराष्ट्र लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये तापमानाचा भडका उडालाय. त्यातच येत्या 4 ते 5 दिवसात मुंबई, पुण्यासह विदर्भ आणि राज्यातील इतर काही जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा अंदाज वर्तवण्यात आला. यंदा उन्हाळ्यात तापमान सरासरीपेक्षा अधिक राहणार असल्याची माहिती पुणे वेधशाळेकडून देण्यात आलेली आहे.
गुजरातमध्ये ऑलरेडी काल रेड अलर्ट दिला होता हीट वेव्हमुळे आणि हीट वेव्ह सुरू गुजरातकडनं झाली आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि महाराष्ट्रातील काही किनारपट्टीच्या भागामध्ये सुद्धा हीट वेव्ह, जसं मी सांगितलं, मुंबईमध्ये ती रिअलाईज झालेली आहे, जाणवली आहे. आणि येणाऱ्या 13 आणि 14 तारखेला सुद्धा विदर्भातील काही भागांमध्ये हीट वेव्ह असण्याची शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यांमध्ये टेम्परेचर हे सरासरी, जरी हीटवेव्हचे इशारे दिलेले नसले तरी जे तापमान आहे ते सरासरीपेक्षा जास्त दिसून आलेलं आहे.
आणि या बातम्यांसोबतच महाराष्ट्र लाईव्हमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ब्रेकनंतर चौफेर महाराष्ट्र यामिनीसोबत पाहत राहा ABP maza.